वणावर तालुका शिरपूर येथील तापी नदी व अरुणावतीच्या संगमावर हजारो वर्षापासून इथं संपूर्ण खानदेशातील कोळी समाजाची शिरसाट कुळाची कुलदैवत आई कुंडाई मातेचं मंदिर आहे. या मंदिरात दरवर्षी समाज बांधव चौदसला हजारोंच्या संख्येनं येऊन लहान मुलांचे जावळ कार्यक्रम होत असतो. त्यानिमित्त गावात यात्रेचं स्वरूप येते, लाखो रुपयांची उलाढाल होते. तसेच नवरात्रमध्येही समाज बांधव हजारोंच्या संख्येनं येऊन आपले नवस फेडतात. या ठिकाणी ट्रस्टच्या नावानं देणगी पावती देऊन लाखो रुपये गोळा होतात. मात्र संबंधित लोकांनी अद्याप कुठलाही विकास केला नसल्यामुळे फक्त देवाच्या नावावर पैसे कमवण्याचं साधन समजून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी दरबारसिंग भोजूसिंग राऊळ यांनी कोळी समाजाला विश्वासात न घेता परस्पर एकोणतीस जून दोन हजार अठरा रोजी रजिस्ट्रेशन करून ट्रस्टची स्थापना करून घेतले. ते रजिस्ट्रेशन बेकायदेशीर असल्यानं रद्द करण्यात यावे व मंदिराच्या कामकाजात हस्तक्षेप थांबवावे याबाबत तहसीलदार महेंद्र माळी यांना निवेदन देण्यात आलं आहे.
वनावल गावामध्ये आमची कुलदेवता आई कुंडाई माता ही स्थापना म्हणजे वर्षानुवर्ष त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे. पण त्या गावातील एक माणूस तिथं म्हणजे त्यांचं नाव आहे दरबार सिंग भोजूसिंग राऊळ. या ठिकाणी त्या त्या कुलदेवतेच्या मध्ये आमच्या कुलदेवतेमध्ये हस्तक्षेप करत आहेत आणि त्या ठिकाणी ते काय कमवण्याचं साधन म्हणजे त्या ठिकाणी ट्रस्ट निर्माण केलेलं आहे त्यांनी. त्या ट्रस्टामधून आमची जी काय त्या ठिकाणी देणगी वगैरे त्या ठिकाणी येते ती देणगीचा उल्लेख आम्हाला कोळी समाजांना म्हणजे शिरसाट बांधवांना एकही ठिकाणी त्यांनी तो देणगीचा उल्लेख करून दाखवला नाहीये. आणि त्या ठिकाणी आता तो ट्रस्ट कुठलाही त्याला अधिकार नसताना तो त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी छेडछाणी करतोय. आणि आम्हाला त्या या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी आलेलो आहे की आमची कुलदेवता त्या ठिकाणी वर्षानुवर्ष आहे, त्यामुळे ते आमची कुलदेवता त्या ठिकाणीच राहावी अशी आमची शिरसाट बांधवांची मागणी आहे. आणि परंतु त्यांनी त्या ठिकाणी येऊन ते अजून एक लेटर त्यांनी यांना दिलेलं आहे तहसीलदार ऑफिसांना की आमची जी काय कुलदेवता आहे त्या ठिकाणाहून काढून दुसऱ्या ठिकाणी स्थापन करावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. पण ती मागणी सुद्धा त्याची ही रद्द व्हावी, आमची कुलदेवता त्याच ठिकाणी राहावी असं आम्ही या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना तारीख काय तहसील पंधरा पंधरा नऊ दोन हजार पंचवीस या वार सोमवार या रोजी या ठिकाणी तहसीलदार कार्यालय शिरपूर या ठिकाणी आलेलो आहेत. तरी आमची जी काही मा मागणी आहे ती आमची मागणी पूर्ण व्हावी अशी आमची शिरसाट बांधवांची मागणी आहे.